सुगंधित तंबाखू तस्करी व खरेदी विक्रीच्या गुन्ह्यात अजामीनपात्र गुन्हा असूनही तस्कर दीपकला कोण देतोय अभय? पोलीस, एलसीबी आणि अन्न व औषध प्रशासनातील अर्थपूर्ण दुर्लक्ष संशयाच्या भोवऱ्यात. महाराष्ट्र राज्यात संपूर्णपणे बंदी असलेला सुगंधित तंबाखू वणी शहरात ज्या बिनधास्तपणे खुलेआम व निर्भयपणे विकला जात आहे, त्यामागे नेमके कोणाचे संरक्षण आहे, असा गंभीर प्रश्न आता जनतेतून उपस्थित होत आहे. राज्य शासनाने सुगंधित तंबाखूवर घातलेली बंदी ही केवळ कागदावरच मर्यादित राहिली आहे की काय, असा संशय वणी शहरातील परिस्थिती पाहता निर्माण झाला आहे. कारण हा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा व अजामीनपात्र असतानाही बसस्थानक परिसरातील दीपक नामक व्यक्ती कोणत्याही भीतीशिवाय सुगंधित तंबाखूची विक्री व तस्करी खुलेआम करत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. अनेक वेळा तक्रारी, कारवाया, साठा जप्तीचे प्रकार घडूनही संबंधित तस्कराला ठोस व परिणामकारक कारवाई होत नसल्याने दीपकला कायद्याची भीतीच का वाटत नाही, त्याला एवढे धाडस कुठून येत आहे, असा सवाल निर्माण होत आहे. हे सर्व पाहता स्थानिक पोलीस प्रशासन, स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित अन्न व औषध विभागातील काही घटकांच्या आर्थिक देवाणघेवाणीतून हा प्रकार सुरू आहे का, असा संशय अधिकच बळावत आहे. मागील काही महिन्यांपूर्वी महादेवनगर, ब्राह्मणी रोड या ठिकाणी साठा पकडल्याच्या घटना, एकशे बारावर कॉलनंतर झालेल्या कारवाया या सर्वांनंतरही तस्करी पूर्ववत सुरू राहते. हे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. जर कारवाया झाल्यानंतरही तस्करी सुरूच राहत असेल तर त्या कारवाया फक्त औपचारिक तर नाही ना, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहे. सुगंधित तंबाखूमुळे तरुण पिढीचे आरोग्य उद्ध्वस्त होत असताना प्रशासनाची ही दुर्लक्षाची भूमिका म्हणजे अप्रत्यक्ष संरक्षण तर नाही ना, अशी तीव्र भावना नागरिकांमध्ये आहे. कायदा सर्वसामान्य जनतेसाठीच आहे की तस्करांसाठी वेगळा न्याय आहे, असा प्रश्न आता उघडपणे विचारला जात आहे. या संपूर्ण प्रकारात आता यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता स्वतः लक्ष घालून सखोल चौकशी करणार का? व्हिडिओ स्वरूपात उपलब्ध असलेल्या ठोस पुराव्याच्या आधारे दोषींवर कठोर कारवाई, संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी व आर्थिक साखळी उघड होणार का, याकडे संपूर्ण वणी शहराचे लक्ष लागले आहे. जर या प्रकरणातही ठोस कारवाई झाली नाही तर काहीतरी मोठे दडलेले आहे, असा निष्कर्ष जनता काढल्याशिवाय राहणार नाही. आता प्रशासन जागे होते की नाही हे येणारा काळच ठरवेल. मात्र जनतेचा संयम संपत चालल्याचा स्पष्ट इशारा या प्रकरणातून मिळत आहे. D B nine Marathi T V bureau report, Wani.